प्रत्येक दालना आहे, आपल्यासाठी अत्यंत महत्वाची असणार आहे.
नमस्कार, मी sarika mithbavkar, Sarika Konkan ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आपण त्याच्या
मी आता आहे ते चिपळूणच्या बहादूर शेख नाक्यावर आहे, कारण इथे आता कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे आणि नावाप्रमाणेच कृषी महोत्सव आहे, म्हणजेच शेतकऱ्यांसाठी ही एक पर्वणीच आहे असं म्हणावं लागेल.
कालच्या पद्धतीने बकासूर 6000
तर इथे शेतकरी मोठ्या संख्येने या महोत्सवाला भेट देत आहेत. इथे दापोली कृषी विद्यापीठाचे जे कर्मचारी आहेत ते इत्यंभूत माहिती प्रत्येक शेतकऱ्याला देत आहेत, तर त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल यात शंका नाही. तर 5 ते 9 जानेवारी तर असं हे कृषी महोत्सव भरवण्यात आला आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन तर या महोत्सवामार्फत मिळतच आहे, त्याचप्रमाणे इथे तुम्हाला पशुधन म्हणजे हट्टीकट्टी जनावरं इथे पाहायला मिळतील आणि त्यांचं संगोपन कसं करावं तर याविषयी माहिती सुद्धा देण्यात येत आहे. तर असं हे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरणारं कृषी महोत्सव आपण आता पाहतोय. Vashishti milk and milk products यांचे सर्वेसर्वा prashant Yadav यांनी या महोत्सवाचे आयोजन केलेलं आहे.
Kesari Vishal driver Yewalewadi यांचा Hindkesari बच्चा दिवसाचं असणार वैशिष्ट्य आहे. आपण
विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात prashant Yadav यावेळेस उतरले होते, पण काही थोड्याशा मतांच्या फरकाने त्यांना पराभव पत्करावा लागला. पण तरीही न डगमगता यावर्षी सुद्धा त्यांनी अशाच जोशामध्ये हा महोत्सव इथे आयोजित केलेला आहे. गेल्या वर्षीपासून या कृषी महोत्सवाला सुरुवात झालेली आहे, यंदाचं हे दुसरं वर्ष आहे. तर चला आता आपण पण फेरफटका मारूया आणि हे कृषी महोत्सव नेमकं काय आहे तर ते जाणून घेऊया. तर कुणाची खरं तर कधी जात विचारू नये, पण इथे शेतकरी आवर्जून येत आहेत आणि तांदळाची जात विचारून जात आहेत. तर रत्नागिरी 2 आहे, रत्नागिरी 1 आहे, 4 आहे, 5 आहे, रत्नागिरी 6 आहे, असे सगळे रत्नागिरी 8 असे क्रमांक दिलेले आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या जाती वेगवेगळ्या आहेत तांदळाच्या, ह्या भाताच्या. तर कोणतं योग्य पीक आहे तर याविषयी इत्यंभूत माहिती या ठिकाणी तुम्हाला आल्यावर मिळते. इथे कर्जत 1 पण आहे, कर्जत 3 पण आहे, अशी सगळी बियाणांची माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होईल. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांच्या अंतर्गत इथे शेतकऱ्यांसाठी खास अशी तांदळाचे जाती आहेत, तर ते सुद्धा इथे ठेवण्यात आलेले आहे. तर रत्नागिरी 4 कालावधी दिवस आहे 125 ते 130 आणि दाण्याचा प्रकार लांब बारीक अशी सगळी माहिती देण्यात आलेली आहे इथे. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे कर्मचारी इथे शेतकऱ्यांना अमूल्य असं मार्गदर्शन करतायत.
तर तांदळाच्या जाती तर पाहायला मिळतातच, त्याचबरोबर इथे आंबा कोकण रुची, आंबा कोकण सम्राट, कोकण राजा, आम्रपाली, सिंधू, रत्ना, हापूस असे वेगवेगळ्या आंब्याचे तर ते रोपंसुद्धा इथे ठेवण्यात आलेली आहेत. भातावरील रोगाचे व्यवस्थापन, भातावरील पिवळा खोड किडा, भात शेती खते आणि ब्रिकेट्सचा वापर, ही सगळी कडधान्य पिकांचे रोग व्यवस्थापन याविषयी सगळी माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. कोकणाचं महत्त्वपूर्ण पीक नारळ हे पण इथे ठेवण्यात आलेलं आहे. तमालपत्र, दालचिनी, काळी मिरी, पांढरी मिरी, काळी मिरी, जायपत्री, जायफळ, काही जायफळची फळं आहेत. हे जायफळचं झाड बघा, उत्तम प्रतीची रताळी आहेत. हा करांदा आहे, हा भाजीचा आळू आहे बघा, आरारूट, सगळी माहिती इथे देण्यात आलेली आहे. हे कणगर बघा, हे जरा वेगळं आहे, मिश्री कंद.
घोरकंद आहे, शेवरकंद, साबुदाणा बनवतात, साबुदाणा. या लाकडी वस्तू आहेत, ते कशापासून बनवले ते? हे बांबूपासून बनवलेल्या वस्तू आहेत का?
बांबूपासून आहेत सगळे.
हे काय आहे?
हे म्युझिक सिस्टीम सगळी आहे.
हे म्युझिक सिस्टीम आहे.
त्याच्यामध्ये मोबाईल ठेवला, गाणी लावून केला, आवाज मोठा बास येतो चांगला.
हा, हो का? अरे वा, भारी. ह्याच्यात मोबाईल ठेवायचा आणि आवाज इथून येतो. कसलं आहे?
हे काजू बी कापण्याचं आहे.
ओला ओला काजू.
हे 1450.
हस्तचलित सुपारी फाळ चटणी यंत्र, हस्तचलित सुपारी सोलणी यंत्र, मनुष्यचलित भात लावणी यंत्र.
सुपारी.
हे इथे इथे रोपं ठेवली जातात.
हां
हे दोन ओळीचं हस्तचलित भात लावणी यंत्र आहे आणि हे जर रिव्हर्स पद्धतीने जायचं, म्हणजे मागे पाठ आपली तिकडे झाली पाहिजे
हां
पुढे न जाता मागे जायचं.
आणि हँडल मारत मारत मागे जायचं.
मागे म्हणजे रिव्हर्स हँडल मारायचं.
हो, आणि अतिशय चांगलं आहे. म्हणजे एकदा फक्त चिखल त्याला चांगला लागतो, स्मूथ चिखल, लोण्यासारखा चिखल.
आलं म्हणजे ह्याच्यात, हा म्हणजे आवन ह्याच्यात ठेवायचा, ते ऑटोमॅटिक ते.
आणि ह्याला मॅट नर्सरी करावी लागते. हां, जातात.
नमस्कार, मी सिद्धेश पाटील, कृषी महाविद्यालय दापोली येथील विद्यार्थी. आपण बघू शकतो चिपळूणमधल्या ज्या वाशिष्ठी डेअरीचं प्रदर्शन आहे तिथे आपण सध्या आहोत. तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आणि गोपालभाई सुतारे यांची बनसगीर गौशाळा अहमदाबाद यांच्यामध्ये सामंजस्य करार झाला आणि त्या कराराअंतर्गत कोकणातल्या शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेती करावी आणि सेंद्रिय शेतीमध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांच्यावर मात मिळवण्यासाठी हे एक गौकृपा अमृतम म्हणून एक तंत्रज्ञान आहे, ज्याच्यामध्ये देशी गाईच्या पंचगव्यापासून आपण हे कल्चर बनवतो आणि ते कल्चर आपण शेतकऱ्यांना निशुल्क देतो. पाहायला गेलो तर आपण ह्या कल्चरची किंमत 32,600 रुपये एवढे एका लिटरची आहे. तरी पण शेतकऱ्यांनी घरी देशी गौ पालन करावं, घरी विषमुक्त अन्न पिकावं आणि समाजालाही चांगलं अन्न भेटावं, या मोहिमेअंतर्गत आपण हे कामं करत आहोत. तर इकडे आपले हे सगळे विद्यार्थी जे आहेत तर इकडे हे पॅकिंग करताय. हे कल्चर्समध्ये ह्या ड्रममध्ये आपण कल्चर बनवलं आहे. ते बनवण्याची पद्धत अशी असते की 200 लिटरच्या ड्रममध्ये आपण 2 लिटर देशी गायचं ताक घेतो, 2 किलो गूळ घेतो आणि 1 लिटर ही आपल्याला इकडे बघू शकतो अशी बॉटल भेटते. तर ही बॉटल आपण घेऊन ते कल्चर वाढवू शकतो आणि मग याचीच जमिनीत ड्रेंचिंग आणि फवारणी करून आपण हे काम करू शकतो. धन्यवाद.
शेणखत इसको हमने बैक्टीरियल कल्चर से ट्रीट किया है और इसमें काउ यूरिन वगैरह ड्रेंच किया है हमने. इससे अपना न्यूट्रिएंट अवेलेबिलिटी अच्छा है इसका कंपेयर टू अदर. और ये प्रॉपर देसी गाय से निकाला हुआ कंपोस्ट है.
ठिकठिकाणी असे बरेच स्टॉल लावण्यात आलेले आहे. प्रत्येक अशी गल्ली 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 पार करत आपल्याला जायचंय.
कोळकेवाडीत चिपळूण. हा बघा चिपळूणचा गुळ. वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्टचं इथे स्टॉलसुद्धा लागलेला आहे. शेतकऱ्यांना उपयुक्त ठरतील अशी आधुनिक अवजारांचं दुकानसुद्धा इथे आहे. Omkar agro agencies, Baramati agro पशु आहार असे विविध स्टॉल इथे लागलेले आहेत. ही बघा एवढी मोठी खाऊ गल्ली आहे. भरपूर स्टॉल लागलेले आहेत विविध प्रकारचे. महिला बचत गटाचे सुद्धा स्टॉल इथे मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. बरीच मंडळी खाण्याचा आस्वाद घेत आहेत. हा बघा माझ्या मागे आहे तो भोलानाथ. हा नंदी नवसाला पावतो अशी त्याची ख्याती आहे. कलाकार मंडळी सुद्धा या भोलेनाथाला आवर्जून भेटायला येतात आणि खास बारामतीहून आलेला आहे. बारामती हे कुणाचं राज्य आहे हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. तर राजकारणी मंडळी आपला विकास साधण्यासाठी या नंदीजवळ येतात, त्याच्यासमोर नतमस्तक होतात. तर असा हा भोलेनाथ चिपळूणच्या कृषी महोत्सवात दाखल झालेला आहे. त्याचबरोबर सत्ताधारी पक्षातले तसेच विरोधी पक्षातले सुद्धा मंडळी या नंदीजवळ नतमस्तक होतात. तर या नंदीविषयी आपण थोडी माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, आमचं नाव ऋत्विक पोपट साळुंके.
हा.
हा आमचा नंदी भोलानाथ हा नवसाला पावतो. आपण त्याच्या कानात प्रश्न विचारले ते सांगतो.
हा.
ही हिंदू धर्माची संस्कृती, ही परंपरा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालत आलेली. पहिले हे नंदी वासुदेव पिंगुळ काय असेल इतर हेर खात्यामध्ये काम करायचे. मग हेच कार्य पुढे चालत राहावं, मग हेर खात्यातील माहिती मिळते, महाराजांना माहिती मिळायची. मग हे त्या हेर खात्यात काम करायचे. मग हे आमच्या आजोबा, त्यांचे वडील, हे वडील आजोबापासून चालत आलेले, ही त्यांचीच पुण्य आहे. आणि प्रथम म्हणजे आम्ही prashant Yadav यांचं मनापासून अभिनंदन किंवा त्यांचा एक नमस्कार करतो त्यांना, कारण त्यांनी इथे येण्याची आम्हाला संधी दिली. आनंदी याचं वजन एक त्यांच्या पुढे हा वडिलांच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या अंगावरती खेळतो. चारही पाय, चार पाय पूर्ण वजन देतो तो.
अरे वा. हा.
परत दोन पायाने खेळतो, नाचतो.
हा.
लहान मुलाच्या पोटावर पाय देतो, असं राहतं.
हा.
हा लहान मुलगा याच्या सुद्धा तो पोटावर पाय देतो.
हा तुमचा मुलगा.
हो.
हा.
मग लोक आवडीनं त्याला दान धर्म करतात.
बाबा.
आणि त्याला खाण्यासाठी म्हणजे पेंड, शेंगदाण्याची पेंड, चिक्की पेंड, भुसा किंवा आट्याचे गोळे बनवले जातात.
हा. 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 हा.
जसं आपण चपाती बनवताना बनवतो तसे ते त्याला खाऊ घातले जातात.
हम्म, हम्म. रोज.
हो.
कितीतरी साधारण किती आटा रोज लागतो?
2 किलो रोज, 4 किलो पेंड, सकाळ 2 किलो, संध्याकाळ.
2 किलो आटा रोज. 4 किलो पेंड. हा, मस्त भारी.
आणि त्याचा तो सुंदर पण ऍक्टिव्ह पण तेवढाच आहे.
हा, सुंदर पण तेवढाच आहे तू.
हा कार्तिक अगदी ह्या नंदीवर आरामात बसतो, त्याला जराही भीती वाटत नाही असा हा कार्तिक. मस्त आहे रे तू. आय. <laughs> नाव काय याचं?
राजा. माझं नाव आहे तिरुपती देवराव केंद्रे, राहणार तुलकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर.
अच्छा.
ते आमच्या देशी देशी बैल आणि देशी गाय, लाल कंधारी, देवणी, ते आम्ही संगोपन करतो ह्या जनावर. खुराक आम्ही शेंगदाणा पेंड, चुन्नी, हरभरा, गहू, ज्वारी वगैरे चारतो.
त्याला? हा हा
घरी थोडं वाळलं, थोडं वल्ला चारा देतो, सुका काय आणि वल्ला काय चारा.
हा
500 रुपयाचा खुराक लागतो एका टायमाला आणि संध्याकाळी 200-400 रुपयाचा असा खुराक लागतो.
हा.
आणि आमची देवणी लाल कंधारी गाय आहे, ते एका टायमाला 4-4 लिटर दूध देतात, दोन टायमाचा 8 लिटर.
कुठे गाय कुठली?
हे लाल कंधारी देवणी.
ही सफेद? का?
म्हणजे कुठं पण आम्ही बाहेर जातो, बारामती, कुडाळ, चंद्रपूर, कुठं पण हर जागी आम्हाला बोलवतात.
हा हा.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा 9325256623. हो, 700.
साधारण 700 किलो वजन आहे.
ही लाल कंधारी गाय मुलाबाळाला दूध चांगलं असतंय, त्यामुळं घरी सांभाळता आपण.
हा हा.
आणि दुधासाठी आपल्या गावात पण दूध मागतात, पण आम्ही ज्या आईला दूध नसतंय त्या मुलांना आपण दूध देतोय.
हम्म.
दूध आम्ही 100-150 रुपये लिटर विकतो. आईचं परी आहे.
तिचं परी. अच्छा, परी भारी आहे. किती किलो वजनाची आहे?
हिचं वजन असणार 700 ते 800 किलो वजन असणार.
700 ते 800 किलो वजन आहे. वा वा, भारदस्त. काय नजर आहे तिची.
एवढी शांत आहे. आणि यांचं 150 ते 200 रुपये दूध आहे.
200 रुपये लिटर दूध.
150. तूप आपल्याकडे 3000 रुपये किलो आहे. तुम्हाला कोणाला तूप हवे असेल तर आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर आहे 9373748279.
हा.
माझं नाव आहे दशरथ अशोक पवार, राहणार कुलकी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर. खायला ह्याला ज्वारी, गहू, तांदूळ हे असं मिक्स करून आम्ही भरडून देतो. गाईचं नाव आहे लक्ष्मी.
लक्ष्मी. अच्छा, लक्ष्मी रूपाने तुमच्याकडे आलेली आहे ती. आणि किती किलो वजनाची आहे?
हे काय कमीत कमी 1.25 क्विंटलाची असते.
बेळगावचा जसा कुंदा फेमस आहे तसंच बेळगावचा शंकर सुद्धा फेमस आहे. हा कोल्हापूरचा मानकरी शंकर.
हा, माझं गाव ढोणेवाडी, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव. तो आता 3.5 वर्षाचा आहे.
हा.
वजन 1 टन आहे. जो 1 टन वजन आहे.
1 टन वजनाचा आहे. अच्छा.
कोल्हापूर जिल्ह्यात 2 वेळा प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे, 2 वेळा गेल्या वर्षी.
2 वेळा. अरे बाबा.
आणि विटामायनी सांगली जिल्ह्यात तिथे प्रथम क्रमांक मानकरी आहे.
हा.
तिथे प्रथम क्रमांक झाला. 4-5 किलो खाद्य आहे रोज.
म्हणजे कोणत्या पद्धतीचं खाद्य मग?
काय 3 किलो रवा, 1 किलो सोयाबीन.
रवा, सोयाबीन.
हा, सोयाबीन आणि 1 किलो शेंगदाणा पेंड.
अच्छा. शेंगदाणा पेंड 1 किलो रोजची त्याला लागते.
डेली. हरियाणामधून म्हस घेतली होती आम्ही, 1.5 लाखाची म्हस घेतली, 1.5 लाखाची. या संघ आलेला.
हा.
ही माझ्या मागे आहे ती चंद्रा. माय आणि गाय ही एकच असते. तर ह्या चंद्राला दोन जुळी कालवडी आहेत. ह्या बघा पाठी आहेत त्या. आणि चंद्रा पुन्हा 2 महिन्याची गर्भवती सुद्धा आहे. तर या चंद्राच्या मालकांशी आता आपण बोलूया. राधानगरीची ही चंद्रा अतिशय दिसायला सुंदर आहे. तिची शिंगच एवढी अप्रतिम आहे की बघत राहावीशी अशीच वाटतात.
नाव सुरेश धनाजी, गाव तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
घराला वाचवायचं असेल, शेतीला वाचवायचं असेल तर
हा.
हे आपल्याकडे गाय ही काँक्रेज जातीची गाय आहे.
देशी गायीशिवाय पर्याय
हा.
ही आपण खरेदी केली ती पुणे पिंपरी चिंचवड म्हणून. हिचं वय वर्ष एकूण 3 वर्ष आहे.
आणि मुर्गी
3 वर्षाची.
3 वर्षाची गाय आहे.
पहिले की अंडा पहिले,
हा.
आता दाताला ती चौशे आल्या, म्हणजे 4 दात लावल्या ती.
ही सर्टिफिकेट झाली आहे.
तिच्या पहिल्याच वेताला 2 जुळ्या कालवडी आपल्याला दिलेल्या आहेत.
गाय आम्ही पण आता शास्त्रज्ञ म्हणून किंवा आमचे वेगवेगळे मॉड्यूल्स असतात, वेगवेगळे सब्जेक्ट असतात, आम्ही शेतीला, परंतु हे तुम्हाला शेती जोपर्यंत दोघंही सोबत दूध चालणार नाही,
दोन्ही जुळ्या कालवडी आपल्या सदृढ कालवडी दिलेली आहे. आता ही पहिल्या स्पर्धेत उतरलेली कोल्हापूर सतीश पाटील कृषी प्रदर्शन कोल्हापूर
हा.
शेती गायीवरती आणि गाय शेतीवरती होतात.
यामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी पहिल्याच याच्यामध्ये झालेली आहे.
ही चंद्राने मिळवलेली ट्रॉफी बघा.
वेगवेगळ्या जातींचे एक समान, आपण त्याला कोकण कपिला म्हणून नामांकित केलं.
हे आपले काका हातात घेऊन उभे आहेत.
लाईट येतो, एक डार्क कलर येतो.
आता आपण कोल्हापूरचा चॅम्पियन असलेला घोडा आता बघूया.
त्याच्यानंतर तिघही कलरचा ब्लेंड पण येतो. पांढरा भाग पण थोडा थोडा काळपट, थोडा लालसर भाग जसा खालचा.
मस्त अगदी दिसायला सुंदर घोडा आहे.
कोकण कपिलातलं अजून एक वैशिष्ट्य की तिच्या,
या घोड्याचं नाव राज आहे.
हा बघा राज, याला चांदीचा हार आहे 2 किलोचा आणि पायात तोडे सुद्धा आहेत, ते पण चांदीचे आहेत आणि अगदी राजासारखाच आहे.
याचा अर्थ असा नाही की ते क्रॉसब्रीड किंवा इतर जातीमध्ये येतात, ते जातीवंत कोकण कपिलाच आहेत. फक्त ती वर्णव्यवस्था जर यांच्या पिठीत पाय बघा, या पण आता राजापूरमधल्या गायी आहेत.
ऐटीत उभा आहे. खास लग्नासाठी मोठी मागणी असलेला आणि शो लाईन मध्ये विनर ठरलेला कोल्हापूरचा काटेवाडी गुलाबी नुकरा जातीचा हा सफेद घोडा. 5 वर्षाचा हा राज आणि उंची आहे त्याची 64 इंच. त्याचे मालक आसिफ आणि जावेद बागवान त्याला जीवापाड जपतात. थंडीत हरभरा, दूध, अंडी हा त्याचा खास खुराक. या कोकण कपिला गाई.
नाही नाही, मारत नाही. माझं नाव स्वप्नील अशोक पवार, शंपू गाव आमचं, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
हा, अच्छा. हा युवराज आला कसा तुमच्याकडे?
हा युवराज आम्ही हरियाणातून आणलो, 3 दिवसाचा होता. ह्याच्या आईसकट आम्ही घेऊन आलो याला. रोजची खुराकाला सरकी, गहू भुसा, हरभरा चिनी, तसं रोजचं खुराक आमचं नाही म्हटलं तर बी एक 10 किलो लागतो.
हा,
आजपर्यंत जे स्पर्धा हे 8वा स्पर्धा आहे. हो.
8व्या स्पर्धेत उतरलाय तो.
हो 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 जाईल तिथं आम्ही नंबर घेऊन आलोय.
अच्छा, नंबर घेऊनच येता. वा वा, एक नंबर युवराज. <laughs>
कोल्हापूरमध्ये चॅम्पियन ऑफ the show ठरला हो.
वजन किती आहे त्याचं साधारण?
ह्याचं वजन आहे 1360 किलो. ह्याची जात आहे मुरा.
मस्त, thank you. किती छान. सैराट म्हैस बघा आणि तिची शिंग आहे ती 5.25 फूट शिंग आहेत तिची.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा.
माझं नाव जगन्नाथ रामचंद्र देवकर, राहणार येलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. ही पंढरपूर जातीची म्हैस आहे.
हा,
तिचं वैशिष्ट्य म्हणजे शिंगी 5.25 फूट आहे. दिवसाला ती 12 लिटर दूध देते, सकाळी 6, संध्याकाळी 6. दूध खाण्यासाठी चांगले तिचे आरोग्य आहे आणि प्रेमळ जात आहे. आपण लांबनं हाक मारली तर आपल्या जवळ येते ती.
लांबून म्हणजे किती दूर तुम्ही हाक मारला ते येतं?
तिचा आवाज जाईल तोपर्यंत एवढ्या लांब जाईल, तेवढे साधारण 300 फुटावरून हाक मारली तर ती येणार आपल्याजवळ.
वा वा वा, इतकी प्रेमळ जात आहे.
आणि रिकामी सोडली, एवढ्या रिकामी सोडली तर मालकाला सोडून जात नाही.
<laughs> हा
गाडीच्या मागणं धावते. पण यामा गाडी आपली आहे, त्या आमच्या घरच्या गाड्या आहेत, त्या गाडीच्या आवाजा मागणं येते पळत.
हा हा, अरे वा.
तिथनं जाऊन 300 फुटावून जाऊन रिटर्न मागे येतो, हातबीत लावून तीच ती मुरगून माघार येते. तिचे वैशिष्ट्य आहेत.
हा, या मालकावर एवढं प्रेम करणारी म्हैस आहे तुमची.
आणि आतापर्यंत प्रेम करते म्हैस आहे.
वा वा, एक नंबर.
आतापर्यंत जवळजवळ प्रत्येक ठिकाणी 20 ठिकाणी प्रथम क्रमांक मिळवून दिलेले आहेत आपल्याला.
20 ठिकाणी प्रथम क्रमांक.
रेस आणि तासगावमध्ये चॅम्पियन आहे, बारामती, पुन्हा पंजाबराव देशमुख 125वी जयंतीनिमित्त तिथं पहिला नंबर मिळालेला आहे आपल्याला अमरावतीला.
हा,
आमच्या गावापासून 800 किलोमीटर आहे, तेवढ्या लांब गेलो. ते आता हिचं वय 7 वर्ष आहे, आत्ता गाभण आहे 7 महिने.
काय काळजी घ्यावी लागते का शिंगांची?
काळजी नाही काय असं, मी काय रेग्युलर रेग्युलर आहे याचं रोटिंगमध्ये. तिची ती जाताना 3 फूट चौकटीतून घरात आमच्या आत जाते बरोबर, असं तिची ती मान खाली करून शिंग व्यवस्थित आत जाते.
हा,
4 फूट जागेतच बसते. माझी म्हणजे लई मोठी जागा लागते असं काही नाही. मोबाईल बघितलं की तुमच्याकडे बघणार, फोटो काढतात ते असं तिचं हे होतं.
वा, म्हणजे फोटोप्रेमी आहे ती, पोज देते.
<laughs> पोज दे, पोज दे. हां
वा सुंदर. <laughs> छान. सैराट, सैराटच आहेस तू, एक नंबर.
साहेब.
जसा चित्रपट हिट आहे सैराट, तशी तू पण हिट आहेस.
ते आत्तापर्यंत 30 ते 35 ठिकाणी प्रथम क्रमांक आहेत. गड इंग्लंडमध्ये देखण्या स्पर्धा होतात, तिथं जवळजवळ 55 म्हशी आलत्या, तिथं प्रथम क्रमांक बसला देखण्या म्हशीमध्ये.
छान, धन्यवाद दादा. 1.5 टनाचा आणि 1.5 कोटी रुपयांची मागणी असलेला हा गजेंद्र रेडा, हिंद केसरी किताब पटकावणारा हा गजेंद्र रेडा आहे. आणि त्याचं खाद्य जर बघितलात रोजचं तर ते अचंबित करण्यासारखं आहे. कसला आहे बघा गजेंद्र. आणि हा कुठला आहे दादा?
बाहुबली आहे.
हा बाहुबली बघा,
हा, गजेंद्रचा मुलगा.
गजेंद्रचा मुलगा आहे हा. दादा नाव सांगा तुमचं.
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक. गाव मंगसुळी, कागवाड तालुका, बेळगाव जिल्हा.
हा, आणि याचं वैशिष्ट्य काय आहे तुमच्या रेड्याचं?
तिचं वजन आहे 1.5 टन आहे.
हा,
तिला 1.5 कोटी रुपये मागणी झाली आहे.
केलेली
ती राहुरी पंजाबवाली केली ती. होय, कंपनीवाली तिला मागितले 1.5 कोटीला.
पंजाबवाल्यांनी केलेली. हा, रोजचा खुराक कसा आणि मेहनत कशी घ्यावी लागते तुम्हाला रोजची त्याच्या पाठीमागे?
तिचं रोजचं खुराक 15 लिटर दूध आहे हो. दररोज दूध पाहिजे तिला.
15 लिटर रोज दूध पितो.
आणि 2-3 किलो चप्परची अँड.
अच्छा, काय सफरचंद खातो.
होय, 1-2-3 किलो पेंड, आट्टा, सगळं मिळून एक 2000 रुपये खर्च आहे तिचा.
हा, रोजचा 2000 रुपये खर्च आहे, तो तुम्हाला परवडतो कसा?
परवडते. आमची 50 म्हशी आहेत घरी, ती आम्हाला परवडते.
हा, त्यामुळे परवडतो. त्याचा खर्च भागवण्याचं.
होय, भागवतो. एक 100-150 लिटर दूध आहे आमचं. 60 प्रदर्शन झाले तिचे.
60 प्रदर्शनामध्ये उतरलेला.
होय, तिच्यामुळे. होय, एक 10 वेळा हिंद केसरी पुरस्कार मिळाला.
अच्छा. तर आता आपण गजेंद्राचं वैशिष्ट्य बघितलेलं आहे, त्याच पद्धतीने त्याचं बाळ सुद्धा, त्याचा मुलगा सुद्धा त्याच लेवलला खेळतो. तर त्याचं सुद्धा जरा माहिती आपण जाणून घेऊया आता.
ह्याचं नाव बाहुबली हो.
हा,
एक 5 प्रदर्शनला उतरले होते.
5 प्रदर्शन. आणि किती वर्षाचा आहे हा आता?
हे 2 वर्षाचं आहे वाटतं.
हा 2 वर्षाचा आहे.
2 वर्ष.
टन किती याचं?
वजन एक टनभर आहे की हो.
1 टन आहे.
आहेत घरी याचं आणि रेडे आहे त्यांचे 5-6, ते बी चांगले.
हा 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 1.5 टन आहे आणि हा 1 टन आहे.
हा किती वर्षाचा? 1.5 टनाचा आहे, 1.5 टनाचा.
हा 2 वर्षाचा आहे आणि हा गजेंद्र 6 वर्षाचा आहे.
होय, आणि 6 वर्षाचा आहे गजेंद्र.
हा गजेंद्र तुमच्याकडे आला कसा?
ते ना हिच्या आईला आणलं तर पंजाबकडं.
तुम्ही आणला त्याला?
हा, 1,50,000 देऊन हिच्या आईला आपल्या घरी जन्मले.
1 लाख. अच्छा, आईला आणला आणि जन्म इथलाच बेळगावचा.
होय होय. हा.
हा बघा sarja.
नमस्कार, आम्ही दर्डेवाडी, आजरा तालुका, जिल्हा कोल्हापूर इथून आलो आहे. श्री बाळकृष्ण श्रीपाद सामंत यांचा हा कपिला गिर जातीचा पाडा आहे. त्याचं वजन 1.5 टन आहे. त्याचं वय 4 वर्षे 6 महिने. सकाळी 4 किलो कपरी पेंड, संध्याकाळी 4 किलो कपरी पेंड असं आहे.
हम्म हम्म
वैरण वगैरे, मका, गवत असं. आणि अतिशय दुर्मिळ जात आहे ही कपिला काळी गीर. ह्याची साहिवाल गीर आई होती, साहिवाल, त्याला गिर भरवलेला आहे.
हा
साहिवाल गिर क्रॉस आहे. ते म्हणजे त्याचं गीरचं हे वैशिष्ट्य आहे त्याचं.
हा
हे इथून असं पूर्ण गंगाळ इथून सुरू होतंय, असं हे पूर्ण गंगाळ, हे वशिंड मोठं आहे वशिंड, डोळे असे आतमध्ये डोळे असं.
हा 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 हम्म.
हे गीर जातीचं वैशिष्ट्य.
आणि आतापर्यंत कुठल्या स्पर्धांमध्ये त्याने भाग घेतलाय?
भाग घेतलाय कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सतेज कृषी प्रदर्शन, भीमा कृषी प्रदर्शन, कनेरी मठामध्ये मोठं प्रदर्शन झालं 2023 साली.
हा हा हा
तर 1400 बैलामध्ये उभा केला होता, तेव्हा 2.5 वर्ष फक्त वय होतं त्याचं 2023 साली कनेरी मठामध्ये.
हा.
20 जनावर आहेत आमची घरी. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये मी सर्व्हिसला आहे.
आम्हाला तुम्ही
होय, त्यामुळे आम्हाला जास्त बाहेर जाता येत नाही, नाहीतर भरपूर ह्याच्यामध्ये आम्हाला मागणी आहे.
सर्व्हिसला पण आहे. मग कसं काय तुम्ही एवढं सगळं हँडल करता?
आणि मुख्य म्हणजे असा पीस पूर्ण ब्लॅक एवढ्या मापाचा पीस कुठल्याही प्रदर्शनमध्ये आजपर्यंत उभा राहिलेला नाही.
हा.
जिल्ह्याच्या बाहेर आम्ही फक्त पहिल्यांदा आलेलो चिपळूणमध्ये.
या कृषी महोत्सवात 2 दिवसापूर्वी हिंद केसरी हा किताब 10 वेळा मिळवणारा बकासूर आला होता, उर्फ सरपंच आला होता. त्यानंतर 7 वेळा हिंद केसरी किताब मिळवणारा भारत आला होता आणि बन्सी आला होता, ज्याने हिंद केसरी किताब 2 वेळा पटकावला होता. आणि आता माझ्या मागे जी गर्दी दिसते तर तिकडे सुंदर आला आहे. तर आपण त्या आता सुंदरला भेटूया.
हिंद केसरी किताब किती वेळा पटकावलेला आहे? तुमचं सुंदरचं वैशिष्ट्य सांगा.
हा पुण्याचे सुभाष तात्या मांगडे आहेत.
हा.
निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सप्त हिंद केसरी सुंदर आहे.
हा.
आणि बैलगाडी शर्यत जी 2020 नंतर चालू झाली, त्याच्यानंतर भारत आणि किरण आप्पा काळगावकरांचा भारत आणि सुभाष तात्या मांगडेंचा सुंदर ही अशी अपराजित जोडी पळत होती आणि जी सलग 7 वेळा हिंद केसरी झाले आणि एक वेळा महान भारत केसरी झाले.
हा. हम्म. हम्म.
महान भारत केसरी ठार ज्यांना पहिली लावली होती, ती पहिली ठार बक्षीस यांनी आणि बकासूरने मिळवली होती.
आणि हा. अच्छा.
आपल्या हरणे.
अच्छा.
जी इथं सर्व यांची टीम आहे, ही 5 ते 6 जण कंटिन्यू असं आहे की एकट्याची फक्त काळजी घेत असतात.
हा. हा. 5 ते 6 जण रोजची काळजी घेतात.
6 जण फक्त हा रोज.
वा वा.
हा, आणि हा जो किशोर आहे हा सुभाष तात्या म्हणजे त्यांचा मुलग्याप्रमाणेच आहे आणि तो आणि त्यांचा हा बैल आणि ही त्याची पूर्ण टीम, हे सगळे त्यांचे गाववाले आहेत.
हा. हम्म. हम्म.
यांची मेहनतीचे एक फळ आहे. आणि हा असा बैल आहे सुंदर की आज त्याचं वय जवळजवळ 10 वर्ष आहे आणि आता जिथं बैल म्हणजे 1-1.5 वर्षामध्ये पळायला चालू होतात आणि 4, 5, 6 वर्ष झाली की बैल पळायचा थांबतो.
हा. हम्म. हा.
पण हा महाराष्ट्रातला आणि अखंड भारतातला एकमेव सुभाष तात्या मांगडेंचा बैल आहे की 10 वर्ष वय असून पण ज्यावेळी बैल पळायची थांबतात त्यावेळी आता परवा वडगावला मैदान झालं, नामांकित सगळी बैल होती आणि त्या ठिकाणी पण घरणिकीच्या राजाबरोबर यांनी आता परवाच एक नंबर केलाय.
हम्म. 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 वा वा. धन्यवाद सगळ्यांचे, इतकी छान माहिती दिला सुंदर बद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
किती आनंद आनंद या कृषी प्रदर्शनामध्ये आनंद या कृषी प्रदर्शनामध्ये आनंदी आनंद.
ह्या जुन्या काळातल्या पेढी म्हणतात पाळ. हे इथं जाता आहे, जाता कणंग आहे, रवळे आहे, विणा आहे, गॅस बत्ती आहे.
हा. हा, जात आहे. हा. हा.
आपल्याकडे ही नवीन म्हणजे जुन्यातली बटणं आहेत, रेडिओ आहे, इथं आपल्याकडे घोंगडा आहे. हे याला खुंटी म्हणतात, खुंटी.
हा.
हे पहिले जुन्यातली आपल्याकडे हा नामन दिवा आहे.
कुटीवर.
हा इथं देवघर आहे, देवघर.
हा. हा बघा लामण दिवा.
हे समई आहे, हा पाण्याचा डबा आहे इथं, हे पाटा आहे इथं, वरवंटा, मुसळ, मांडी आहे. हे पंचधातूची भांडी आहेत, पितळेची भांडी आहेत, तांब्याची भांडी आहेत, काशाची भांडी आहेत.
हम्म हम्म हम्म.
ही काशाची भांडी आहेत, हे तांब्याची भांडी आहेत. इकडे बघा, त्या चुलीच्या इकडे भानस आहे, त्या भानसीमध्ये एक मिठाची बरणी पुरून ठेवलेली आहे. तिथं काटवट लाकडाचे आहे, ही जुन्या काळातली आहे. परंतु आणखीन सांगायचं म्हटलं तर हे बघा, केंबळारू घर पहिल्यांदा म्हणायचं आहे. ह्या मापाचे भिंती आहेत, आपणच तयार करून हे बांधलेलं आहे. इथं बांबू वगैरे ठोकून, रिपा ठोकून हे आपण शिवून घेतलेलं आहे. सारवण वगैरे दिलेलं आहे. घर पूर्ण झालं. घर पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही आडा चढवलं. बघा, पहिल्यांदाच आडा चढवलेला आहे. ह्याची पूजन वगैरे सगळं करूनच आम्ही पूर्ण केलेलं आहे. सगळं आम्ही 7 ते 8 दिवसातच पुरं केलेलं आहे. माझं नाव आहे चंद्रकांत शिवराम उदेक, राहतो चिपळूणच आमचं गाव इथं, म्हणजे धामणवणे पिटलेवाडी, जिल्हा रत्नागिरी आहे.
7-8 दिवसात.
एवढं काम करून हे मला यादव साहेबांच्या उपस्थितीत आम्हाला हे त्यांचा लाभ घडलेला आहे आणि ते आम्ही त्यांच्यापासून तिथं काम करतो आहोत.
अशी भांडी बघायला पण मिळत नाही आता, दुर्मिळ झालंय सगळं काय.
नाही, हे बघा, हे माझी पत्नी, आम्ही दोघं जण असतो इकडे.
नमस्कार.
आहे.
मिठाची बरणी,
प्रसाद
तुम्ही बनवता का नाही असं?
का?
म्हणून देता का नाही कोणाला?
हो, देतो ना नंबर वगैरे.
वनस्पती औषधं पण देता का?
होय होय
धन्यवाद, तुम्ही इतकी चांगली माहिती दिलात त्याबद्दल.
हो, या. जय रे जय रे जय रे.
ही जगातील सगळ्यात बुटकी अशी म्हैस आहे. नाव आहे तिचं राधा आणि ती मुऱ्हा जातीची आहे. तिची उंची आहे साधारण 3 फूट. आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत, तरीही महोत्सव काही संपत नाही आहे, तो रात्रभर असा रंगतच राहणार आहे. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्या वळणावर. तोपर्यंत बाय बाय.